नमस्कार मंडळी.
नमस्कार.
पाठीमागं आम्ही अ, चिगूरची भाजी केलती आणि त्याचा व्हिडिओ टाकला होता पा.
हा.
तर तवा त्याला लय जणांनी कमेंट केलंय की ते चिगूर काय राहतं, चिगूर काय राहतं. तर आता हे एक झाड दिसू राहिलं तुम्हाला, याला भोकरीचं झाड किंवा गोंदणीचं झाड म्हणते किंवा कोणी चिगूर म्हणतं, चिगूरचं झाड.
हा. नाही नाही, चिगूर तर ते दुसरं आहे पलीकडचं.
मग हा, तर आता हे पा, हे इथे एक झाड आहे हो, याला बी येतो ते चिगूर. आणि हे एक झाड आहे, हे जे तुम्हाला मधलं खोड दिसू राहिलं ना आता हे, हा हे एक झाड आहे. पण हे जे आहे ना, ही भोकर आहे आणि ही गोंधन आहे. तर याला जे येतं दोघायला सारखंच येतं ते चिगूर.
अहो पण चवदार चिगूर त्याचा राहतो, खास चिगूर त्याला म्हणते, याला काही नाही वाव, हे असं येतं याला.
हा.
चिकट चिकट
तर ह्या पा, आता याला चिगूर आलेला आहे.
असे फळ येते बा.
थांब, पहिले दाखवू दे. ह्या पा, याला आता ह्यो असा चिगूर आलेला आहे.
याच हे बघ.
हा, हे दाखव हे कवळा कवळा, बरोबर आहे. तर ह्यो चिगूर आला आणि नंतर त्याचं रूपांतर असं होतं, हे फळ या फळात होतं.
हो, याच्यामध्ये
तर याचा काही कोणी जास्त खात नसतं, हे चविष्ट लागत नाही, बरोबर आहे ना.
नाही,
हे याचं तोडलं का त्याच तोडलं तो?
मी दाखवते ना फरक त्याला. मी तिकून आले ना तेव्हा मी ती जी ओरिजिनल चिगूर आहे ना तो आणलेला आहे बघा.
हा
हा याला काहीच येत नाही, असाच राहतो हा.
हा ओरिजिनल चिगूर आहे, बरोबर.
आणि हे भोकरीचा चिगूर बघा,
हा सारखेच दिसू राहिलं ते, पण ही भोकर आहे.
पण नंतर असे फळं तयार होते याचे.
तर आम्ही काही ह्या झाडाचा खात नाही, तर आम्ही आता याचाच खाणार आहे.
याचे नाही.
चाल तर मंडळी, आता आपण ओरिजिनल चिगूरच्या झाडाखाली आलो.
चला.
तिथं मी तुम्हाला दाखवलं होतं की सुरुवातीला असा चिगूर राहतो त्याला आणि नंतर फळं येते.
हा,
याला बी सुरुवातीला असा चिगूर राहतो, पण नंतर त्याला फळ नाही येत
सारखंच राहतो तो, फक्त चिगूर मोठा होतो थोडासा, गळून जातो.
आणि गळून जातं. पहा, या पाय गळून गेलं.
बघा गळलेलं बघा,
तर हे
ओरिजिनल चिगूरचं झाड आहे.
हा अशा रीतीने तुम्ही ओळखू शकता. आणि लय भारी भाजी लागते याची. आपण पाठीमागं रेसिपी बी टाकेले, तरी बी सोनूची मम्मी तुम्हाला आता एकदा परत सांगन.
असं तोडून घेणार आहे मी याचं बघा, आणि त्याला अशी हाताने चोळणार आहे.
हा हा, या काड्या फेकून द्यायच्या.
हम्म हे बघा, सगळंच दाखवते मी त्यांना आता डायरेक्ट.
हा
बघा लगे हाताने चोळलं की हे पडून जातात इथे. हे बघ झालं,
हम्म
हे टाकून द्यायचं. मग
बरोबर आहे. हा नंतर
मग याला स्वच्छ करून घ्यायचं आधी, त्यातलं काडी कचरा सगळं काढून आणि पाण्याने धुवून चाळणीत गाळून घ्यायचा.
हम्म
त्याच्यानंतर कांदे कापायचे. मग आपला जेवढा चिगूर आहे त्या हिशोबाने, पण मग असं पावशेर जर चिगूर असला तर चार कांदे कापायचे.
म्हणजे शंभर ग्रॅम कांदे घ्या.
हा
त्याचे कांदे जर मोठाले असले, एक एकच पावशेरचा असला तर मग
हा चार कांदे असे एवढाले एवढाले चार कांदे कापून घ्यायचे.
हा
आणि लसण, हिरवी मिरची, थोडंसं जिरं हे मिक्सरमधून काढायचं.
पहिले तेल टाकायचं, त्याच्यामध्ये ते कांदा टाकायचा. कांदा चांगला तळला की आपण जे मिक्सरमधून काढलेलं तिखट आहे कोरडं, हिरव्या मिरच्या, जिरं, लसण ते टाकून द्यायचं. छान हलवून घ्यायचं, थोडी किंचित हळद टाकायची आणि हा धुतलेला चिगूर त्याच्यात टाकून द्यायचा आणि हलवून घ्यायचं. त्याला पाणी लागत नाही शिजायला, अंगचंच पाणी सुटतं. आणि हलवून घेतल्याच्या नंतर पाच मिनटं झाकण ठेवायचं, मग मीठ टाकायचं, परत झाकण ठेवायचं, झाला चिकू. त्याला शिजवायचं.
अंगचं पाणी कवा सुटल? जेव्हा वरून झाकण ठेवलं तवा.
हां,
आणि त्याला हातान दाबून पाहायचं, नरम झालं.
कारण की तो इतका कवळा राहतो ना, लगेच त्याचं त्याचंच नरम होऊन जातो ना, त्याला पाण्यात शिजायची काही गरजच पडत नाही.
हा, त्याला हातान दाबून पाहिलं की लगे भाजी झाली.
झाली सोपी. आणि ही भाजी ना बाजरीच्या नाही तर ज्वारीच्या भाकरी संग खायची, मग तर लयच भारी लागते.
आणि भाजी मंडीमध्ये उपलब्ध आहे कुठं बी, सिटीत थोडा महाग मिळेल, चाळीस रुपये पावशेर बी मिळू शकतो.
हा, आमच्या भोकरदनला वीस पंचवीस रुपये पावशेर असा राहतो.
तर चला मंडळी, धन्यवाद, बाय.
बाय.